नमस्कार. महाराष्ट्रातील या भागात पावसाची शक्यता. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत आहे. कुठं थंडी तर कुठं उकाडा तर कुठं कडाक्याचं ऊन. काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान 11 फेब्रुवारी रविवारपर्यंत महाराष्ट्रात मध्यम थंडीचा इशारा कायम आहे, अशी माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे. माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता राहील. मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर एकूण 10 जिल्ह्यात 11 व फेब्रुवारी शनिवार व रविवार ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.